वंदे मातरम प्रतिष्ठान देवपूर धुळे व शिक्षण विभाग जिल्हा परिषद धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सुप्रसिद्ध प्रबोधनकार श्री डॉक्टर वसंत हंकारे यांचे प्रबोधनात्मक व्याख्यान संपन्न. आज दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता धुळे शहरातील छत्रपती महाराजा अग्रसेन हॉल, पांझरा नदी किनारी या ठिकाणी वंदे मातरम प्रतिष्ठान देवपूर धुळे व जिल्हा परिषद शिक्षण विभाग धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सुप्रसिद्ध प्रबोधनकार श्री डॉक्टर वसंत हंकारे यांचे प्रबोधनात्मक जाहीर व्याख्यानाचा कार्यक्रम पार पडला. यावेळेस विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काडे, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, सभापती देवाबापू बोरसे, उपजिल्हाधिकारी तथा RDC विवेक गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. तर यावेळेस या कार्यक्रमाचे आयोजन वंदे मातरम प्रतिष्ठान व शिक्षण विभाग जिल्हा परिषद धुळेचे अधिकारी, त्याचबरोबर पदाधिकारी यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तर या प्रसंगी अध्यक्ष सुमित बोरसे, दीपक काकुस्ते, श्यामकांत बोरसे, निलेश राजपूत, जितेंद्र सोनवणे, संकेत बोरसे, प्रदीप पाटील आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
महाराज की. आज वंदे मातरम प्रतिष्ठानच्या वतीने आणि शिक्षण विभाग जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी व्याख्यान ठेवण्यात आलेलं आहे. ते व्याख्यान करते डॉक्टर वसंत हंकारे साहेब, त्याचप्रमाणे ॲडिशनल SP काळे साहेब, ज्येष्ठ पत्रकार आमचे काकाश्री घुगे साहेब, त्याचप्रमाणे बापू साहेब, सर्वच RDC साहेब, सर्वच व्यासपीठ उपस्थित असलेले सर्व माझे साहेब, हे सर्व माझे खरे प्रचारक आणि सर्व माझ्या बहिणींनो आणि भावांनो, उद्या होऊ घातलेल्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज वंदे मातरमच्या वतीने अतिशय सुंदर अशी व्याख्यानमाळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. सर्वांना आपल्या राज्याचे, ज्यांनी आपल्याला या देशाला धर्मावर आणि नीतीवर चालवायला शिकवलं, त्या महान राजांचे उद्या जयंतीनिमित्त सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. आयोजकांचा आभार व्यक्त करतो, त्यांनी या ठिकाणी बोलवलं. मला पुढचे आज भरपूर कार्य
समोर निमूटपणे झुकणाऱ्या, नमणाऱ्या, बेलगाम सरंजामदारांच्या बेबंदशाही विरुद्ध आवाज उठवणारे, सरंजामशाही कुलवंश परंपरा यांना नाकारून बहुजनांच्या अस्तित्वाचा झेंडा फडकवणारे, कल्याणच्या मुल्ला अहमद सुभेदाराची सून किंवा बेलवाडीच्या पाटलाची कन्या या मातृस्थानी लेखणारे, 17व्या शतकात सरंजामशाही विरोधात वादळ उभे करणारे, जनतेला बलिदानाची प्रेरणा देऊन बहुजनांचं स्वराज्य उभे करणारे, महान रचनात्मक प्रतिभेचा रणपुरुष, समर्पणशीलतेचे प्रतीक आणि प्रतीक मातृभूमीचे असीम उपासक, सूर्यकुलातील सर्वश्रेष्ठ पुरुष, क्रांती पथकावरील सर्वश्रेष्ठ यात्री, रणशीलतेचे मानदंड, स्वराज्याचे संस्थापक, शककर्ते युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. संपूर्ण स्वराज्याचे ज्ञानपीठ, विचारपीठ, प्रेरणापीठ म्हणजे माँसाहेब जिजाऊ. स्वराज्याचे स्वप्न पाहून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनावरती कोरणारे आमचे आबासाहेब म्हणजे शहाजीराजे भोसले. बुद्धिमान, पराक्रमी, अभ्यासू, जिज्ञासू, चारित्र्य संपन्न आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी तयार केलेली शिवराज्य, शिवनीती आणि शिवधर्माच्या रक्षणासाठी अखेरपर्यंत लढणारे आमचे शंभूराजे. शिक्षणाचे ज्ञानगंगा जनसामान्यांच्या घरापर्यंत, गोरगरिबांच्या हृदयापर्यंत पोहोचवणारे आमचे महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्री आई. कमवा आणि शिका, कमवा आणि शिका हा महामंत्र मुलांच्या मनामध्ये रुजवून त्यांच्यातला माणूस जागे करणारे आमचे कर्मवीर भाऊराव पाटील. माऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, माऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदो ऐसे, भले तर देऊ कासेची लंगोटी, नाताळाचे माते हाणू काठी. हा क्रांतिकारक विचार संपूर्ण विश्वाला देणारे जगद्गुरु संत तुकोबाराया. आता.
घेऊन स्वच्छतेचा महामंत्र देत माणसांचे अंतर्मने स्वच्छ करणारे आमचे संत गाडगे बाबा आणि आपल्या लेखणीच्या जोरावरती संपूर्ण विश्वाला मानवता, समता, बंधुत्वता हा महामंत्र देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून एक मुखाने आपण सर्वजण बोलू. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला भारत माता की, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज की, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चला, आजच्या व्याख्यान नाही, कारण शेकडो वर्षापासून व्याख्यान होत आली. विचारवंतांचे विचार व्याख्यानाच्या माध्यमातून आमच्या कानापर्यंत पोहोचले, पण आमच्या कानातला विचार आमच्या मनाच्या गाभाऱ्यापर्यंत, आमच्या काळजाच्या तळापर्यंत पोहोचला नाही. आमच्यामधला माणूस जागा झाला नाही. कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी. प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली माझ्या लेकरांनो, प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली, पण बोटावर मोजण्या इतपतच माणसं या राष्ट्रामध्ये जिवंत राहिली. कारण आजही 4 वर्षाच्या लेकीवर या मातीमध्ये अत्याचार होतो. आजही माझ्या लेकीच्या शरीराचे तुकडे तुकडे केले जातात. पोरग 17-18 वर्षाचं काय होतं आणि हातामध्ये दारूचा ग्लास घेतं का? कशासाठी? कारण आमच्यामधला माणूस कुठे तर हरवत चाललेला आहे. हे पोरानो, ही माती तुम्ही विसरला, आमचे महामानव महापुरुष तुम्ही विसरला. अरे हे ही माती माझ्या बुद्धांची, ही माती माझ्या छत्रपती शिवाजी राजांची, ही माती माझ्या संभाजी राजांची. अरे माझ्या लेकरांनो, कोण राजा अगोदर काळजामध्ये पेरून घ्यायचं रे. हे कोण छत्रपती शिवाजी राजा? अरे ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिला. हे पोरा, आज राजा काळजामध्ये घेऊन जायचा आहे रे. हे ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिला, पण शत्रूंच्या स्त्रियांना आया बहिणीचा दर्जा देणारा जगातला एकमेव राजा, ज्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी राजा.